नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Yes Naukri Job Post या यूट्यूब चॅनलवर. NMMC म्हणजेच नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनने नुकतीच भरती जाहीर केलेली आहे आणि ही भरती 27/3/2025 या तारखेला जाहीर झालेली आहे. तर भरपूर असा कालावधी विद्यार्थ्यांकडे आहे आणि एकूण पदे जी आहेत ती 620 आहेत. तर वेगवेगळ्या पदांसाठी जी आहे ती भरती जाहीर झालेली आहे. जवळपास 30 पदे जे आहेत त्या भरतीमध्ये आहेत आणि तुम्ही या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये म्हणजे जाहिरातीमध्ये बघू शकता की तुम्हाला अर्ज जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख जी आहे ती 11/5/2025 आहे आणि शुल्कसुद्धा आहे. ऑनलाईन पद्धतीनेच शुल्क भरायचं आहे आणि परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र जे आहे ते परीक्षेच्या 7 दिवसाआधी तयार होईल, तुम्हाला मिळेल. तर तुम्ही वारंवार जी आहे ती या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करू शकता आणि ऑफिशियल वेबसाईटवरच तुम्ही या भरतीसंबंधीचा फॉर्मसुद्धा भरू शकता. आणि इथे फीसुद्धा दिलेली आहे. ओपन म्हणजेच खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये एवढी फी आहे आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये एवढी फी आहे. आणि नवी मुंबई महापालिकेची ऑफिशियल वेबसाईटसुद्धा इथे दिलेली आहे, www.nmmc.gov.in. तर ही सर्व माहिती जी आहे या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेली आहे. ही ॲडव्हर्टाईज तुम्ही आमच्या Yes Naukri या .com, yesnaukri.comवर जाऊन या पोस्टमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. सोबतच पोस्टसुद्धा दिलेली, सोबतच नोटिफिकेशनसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता आणि या भरतीसंबंधित सर्व माहिती मिळवू शकता. या भरतीबद्दल मी शॉर्ट व्हिडिओ आधी तयार केलेला होता. त्या शॉर्ट व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला, त्यामुळे एक लाँग व्हिडिओ आम्ही तयार करत आहोत. नवी मुंबई महापालिकेत 620 जागांसाठी भरती जी आहे ती जवळपास निघालेली आहे आणि एकूण पदांचे नाव आणि पदसंख्यासुद्धा या पोस्टमध्ये व्यवस्थित दिलेली आहे. टोटल 620 अशा जागा आहेत आणि भरतीची पात्रता म्हणजे शैक्षणिक पात्रतासुद्धा या पोस्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. शैक्षणिक पात्रता बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी पदक्रमांक 1साठी आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी आहे पदक्रमांक 2साठी, BSc आणि 12वी उत्तीर्ण, BSc, BSc सांख्यिकी पदवी असे भरपूर 30 पदांसाठी जी आहे ती शैक्षणिक माहिती दिलेली आहे. त्यामुळे 10वी उत्तीर्ण, 12वी उत्तीर्ण, पदवी ज्यांनी पदवी संपादन केलेली आहे, ज्यांचे इंजिनिअरिंग झालेले आहे, ज्यांचे B.Pharm झालेले आहे, या सर्व विद्यार्थ्यांसाठी नोकरीची संधी महापालिकेने उपलब्ध करून दिलेली आहे.
तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायसाठी नवी मुंबई महापालिका भरती ऑनलाईन अर्ज अप्लाय here इथे क्लिक करून तुम्ही ऑनलाईन फॉर्मसुद्धा या भरतीसाठी भरू शकता. ऑनलाईन अर्ज कसं करावा हे सुद्धा या पोस्टमध्ये दिलेले आहे, तर तुम्ही नक्की वेबसाईटला भेट देऊन ही पोस्ट बघू शकता. निवड प्रक्रिया, अतिरिक्त माहिती सर्व या पोस्टमध्ये व्यवस्थित दिलेली आहे. NMMCचे जे नोकरीचे ठिकाण आहे हे नवी मुंबई राहणार आहे आणि वयोमर्यादा जी आहे ती 18 ते 38 वर्ष जी आहे ती असणार आहे. त्यामुळे नक्की विद्यार्थ्यांनी या सर्व जॉब संबंधी माहिती घेऊन, या सर्व पोस्ट संबंधी माहिती घेऊन व्यवस्थित अर्ज करावा. आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार ज्या पदासाठी आपण पात्र आहोत त्या पदांसाठी तुम्ही नक्की अर्ज करू शकता आणि छान महापालिकेत ही नोकरी आहे. धन्यवाद. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन जाहिराती येणार आहेत आमच्या चॅनलवर, त्यासाठी सुद्धा आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.